आज मुलुंड येथे मुंबईतलं शिवसेनेचं अत्यंत महत्त्वाचा असा एक सोहळा पार पडला, निर्धार शिबिर. आणि या शिबिराची तयारी गेली अनेक महिने सुरू होती. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही काळातलं हे शिवसेनेचं पहिलं शिबिर होतं. अगदी सकाळी 10 वाजल्यापासून, म्हणजे सकाळी तर आदित्य ठाकरेच होते, संध्याकाळी उद्धव ठाकरे होते. याच्यामध्ये अत्यंत कार्यक्रमाची सुंदर मांडणी केली. अशा वेळेला वक्त्यांपेक्षा महत्त्वाची भूमिका बजावायची असते ती निवेदकांना. निवेदक जर उत्तम असेल तर कार्यक्रमाची साखळी आणि सांगड उत्तम प्रकारे गुंफली जाते. आणि मला आज Kiran Khot यांचं निवेदन मी पाहिलं आणि मी प्रभावित झालो की कुठेही कंटाळा आला नाही निवेदकाचा. नाही तर निवेदकाचा कंटाळा येतो, लोक म्हणतात जरा थांबावं तुम्ही, पण किरणने अत्यंत संयमानं अगदी व्यवस्थित चपखल शब्दांचा वापर, शेरो शायरी, कविता, आणि त्यांनी मुख्य म्हणजे मधल्या काळामध्ये एक मुलाखतीचा कार्यक्रमही केला. अशा प्रकारच्या राजकीय कार्यक्रमात निवेदन कसं असावं याचा उत्तम परिपाठ आज Kiran Khot यांनी घालून दिला. मी त्यांचं अभिनंदन करतो.